शब्द मन आणि प्रेम, Shubh Kriya part आहे 342. Oh my god. So part 341 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh असाच मस्करी मस्करीत क्रियाच्या पप्पावरून काहीतरी बोलतो, जे ऐकून घरचे सगळे ओरडतात Shubhला आणि Shubh पण ऐकून समजून घेतो आणि क्रियाला रूममध्ये मनवत असतो, मीन्स Shubhच्या घरी Shubhच्या रूममध्ये. सो आता पुढे बघू. तर Shubh फक्त बघतच असतो आणि मग Kriya उठून मिरर पुढे उभी राहून साडी, हेअर्स वगैरे नीट करत असते आणि इतक्यात क्रियाच्या फोनवर एक कॉल येतो आणि ते फोन Shubhच्या जवळच असतो. तर तसंच क्रियाला देत बोलतो, बघ ग कोणाचा कॉल आहे. तर Kriya तसंच रागात बघत बोलते की तुला वाचता नाही येत आहे का नाव, की जाणून मला त्रास द्यायचा आहे. तर Shubh बघतो आणि तसंच रिसीव्ह करतो. तर पुढे रिविका असते, मीन्स क्रियाची PA. Rivika बोलायला लागते की मॅम एक मीटिंग आहे आता, तर किती वेळात अरेंज करू आणि सर पण असणार आहे. तर Shubh बोलतो कॅन्सल कर ग मीटिंग. तर Kriya लगेच घेते फोन आणि विचारायला लागते की हां रिविका बोल. तर रिविका सांगते सेम. तर Kriya बोलते हां कर अरेंज आत्ताच, मी फ्री आहे सो करते जॉईन. तर Shubh बोलतो मग आपण केव्हा टाइम स्पेंड करायचं. तर Kriya लगेच फोन बाजूला घेत Shubhला हळू आवाजात बोलते की मूर्ख कॉल सुरू आहे ना, काय चाललंय तुझं. हां. <laughs> तर Shubh डोक्याला हात मारत बोलतो की सॉरी सॉरी, तू कर तुझी मीटिंग इथे बसून, मी आहे हॉलमध्ये. तर Kriya ठीक आहे बोलते आणि तसंच बसलेली असते लॅपटॉप घेऊन बेडवर आणि Shubh हॉलमध्ये बसतो फोन बघत. तर तसंच क्रियाची मीटिंग चालते 1 आवर पर्यंत. तर Shubhची मम्मा येऊन विचारतात Shubhला की Kriya रूममध्ये झोपली आहे की काम करताय. तर Shubh सांगतो तिची मीटिंग सुरू आहे ग. तर Shubhची मम्मा बोलत अरे मग सांगायचं ना मला, तिला चहा कॉफी काहीतरी दिली असती ना मी. हो का. <laughs> तर Shubh बोलतो अगं पण ती बोलली नाही असं काही मला. तर त्या बोलतात हा मग कामाकामात लक्षात नसेल तिला. तर Shubh बोलतो जाऊ दे ना, एवढा काय विचार करत बसली, मीटिंग झाल्यानंतर दे तिला कॉफी बनवून. तर त्या बोलतात आता लगेच देणार मी, कळलं का, उगाच जाऊ दे ना वगैरे बोलायचं नाही, तुला पण 10 वेळेस चहा लागतो ना कामात, मग तिला पण द्यायचं बोलतो तर एवढा का त्रास होत आहेस, बनवून मीच देणार आहे आणि नेऊन पण मीच देणार आहे, मग तुला का इतका त्रास आला. हां. तर Shubh बोलतो एवढं मी चहा कॉफी मागतो तर इतकी नको पिऊ म्हणून मला सांगत असते आणि तिला बरोबर देत आहे, तेही ती न मागता. तर त्या बोलतात हा मग बरोबर आहे, ती समजदार आहे, तुझ्यासारखी अशी चिडचिड करणारी नाही आहे ती. तर Shubh बोलतो हां हां ठीक आहे, जा दे तुझ्या मुलीला चहा करून जा, मुलीसारखंच जप तिला. येस. <laughs> तर त्या बोलतात हो मग जपणारच, एवढं स्वतःचं घर फॅमिली सोडून आली आहे ती, तू जाऊन राहू शकला असता का एवढं तिच्यासाठी, आजपर्यंत कधी बाहेर गेला नाहीयेस फॅमिली सोडून, आणि तिला बघ तुझ्यासाठी काय करत आहे ती.
यस, खरं आहे. Shubh यावर काही न बोलता शांतच असतो. मग ते जातात किचनमध्ये आणि क्रियासाठी कॉफी करून नेऊन देतात रूममध्ये. तर शुभच्या मम्माला बघताच Kriya मीटिंगमधला कॉल 1 सेकंड बोलून म्यूटवर टाकते आणि बोलते शुभच्या मम्माला की आई तुम्ही का केलं, मी केली असती ना. तर त्या बोलतात अगं मीटिंगमध्ये आहेस तू, मग कधी केली असती तू, चल कॉफी घे आणि कंटिन्यू कर तुझं काम. Then त्या बाहेर येतात आणि शुभला पण कॉफी देत बोलतात की घे पी कॉफी आणि क्रियावरून जेलस व्हायचं नाही, दोघेही सेम आहे माझ्यासाठी, मग ती सून असेल माझी तरी सुद्धा, कळलं का? Then Shubh हो का बोलत कॉफी घेतो. सो अशा प्रकारे काही वेळाने क्रियाची मीटिंग पूर्ण होते आणि ती लॅपटॉप बंद करून येते हॉलमध्ये बसते. तर शुभला विचारत असते किती वेळ झाला Shubh तू गेम खेळत आहेस, काम झालं का तुझं पूर्ण? तर Shubh बोलतो थांब, खूप हार्ड लेवल सुरू आहे, बोलू नको. तर शुभची मम्मा येतात इतक्यात. तर Kriya त्यांना विचारते की आई Shubh केव्हापासून गेम खेळत बसलाय? तर त्या सांगतात की जेव्हापासून तू मीटिंगमध्ये बिझी होती तेव्हापासून. पण का ग, काय झालं? आत्ता तर काही खरं नाही शुभचं. <laughs> तर Kriya बोलते आई हा आता काम करत नाहीये, मग घरी गेल्यानंतर मला बोलतो काम करत आहे मी, डिस्टर्ब करू नको, आणि आता इतका वेळ गेला ते नाही दिसत आहे याला. तर त्या बोलतात तूच याचे लाड पुरवते ना, म्हणून तो असा वागायला लागलाय, चांगले फटके त्याच्या रूममध्ये बंद करू, असं पण कोणी नाहीये बघायला तिकडे, सो बरोबर सुधारले स्वतःला. तर यावर Shubh बोलतो बापरे किती डेंजर आहे का तू, म्हणजे सुनेला सांगत आहे मुलाला मारायचं आणि सरळ करायचं, वा रे वा, काय हुशार ना. <laughs> तर Kriya बोलते बघ नशीब लागते एवढं प्रेम करणारं सासर मिळायला. तर Shubh बोलतो हा मिळालं ना तुला, चांगला आहे, चल जायचं का आता घरी? तर Kriya बोलते मला मम्मासोबत शॉपिंगला जायचं आहे, सो मी जाऊन येते, मग जाऊ इव्हनिंगपर्यंत घरी परत. हो का? तर Shubh बोलतो आता मागेच तर गेलो होतो आपण शॉपिंगला, मग परत का शॉपिंग करायची आहे तुला? तर शुभची मम्मा बोलतात मुलींना शॉपिंगवरून प्रश्न विचारायचे नसतात, रोज गेली शॉपिंगला तरी काही ना काही लागतच असतं, सो तू बस तुझ्या घरी गेम खेळत किंवा काम करत आणि आम्ही येतो जाऊन. काही खरं नाही शुभचं. <laughs> तर Shubh बोलतो ठीक आहे. Then शुभची मम्मा आणि Kriya रेडी होतात आणि जातात शॉपिंगला आणि Shubh गेम खेळून झाल्यानंतर आपलं काम करत बसतो. आणि मग 2 तासानंतर मीन्स संध्याकाळी 7 वाजता Kriya आणि शुभची मम्मा येतात शॉपिंग करून आणि शुभला दाखवत असतात. तर Shubh बघतो आणि क्रियाला बोलतो की चल गं लवकर पॅक करून घे, हे जायचं आहे आपल्याला, मला खूप झोप आली आहे, सो मला झोपायचं आहे. व्हॉट, आत्ता ह्या वेळेला? तर Kriya बोलते Shubh आता किती वाजले बघ, संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि तुला यावेळेस झोपायचं आहे का? आणि शुभची मम्मा बोलतात तू यावेळेत कधीच झोपत नाही Shubh, आणि जिमला जायचं बंद केला का? तर Shubh बोलतो बंद नाही ग, पण 10 दिवस झाले नाही जात आहे मी, न जाण्याचं पण काही कारण नाही आहे, जाणार आहे आता उद्या परवापासून आणि घरी जाऊन झोपणार नाही आहे, पण घरी जाईपर्यंत झोप निघून जाणार माझी, म्हणून बोलत आईला चल.
तर Kriya बोलते, हां जाऊ थांब, मी येते लगेच लॅपटॉप वगैरे बॅग्स वगैरे मध्ये टाकून, आणि हे सर्व बॅग्स पण एकत्र करते. तर Shubh सांगतो आपल्या मम्माला की चहा कर गं तेवढंच, बरं तरी वाटेल चहा घेऊन. तर Shubhची मम्मा चहा करायला जातात आणि Shubh असंच फोन घेऊन बसलेला असतो. तर इतक्यात Shubhला येतो एका मुलीचा कॉल, जिच्याशी रोज 3 वर्षाआधी बोलायचा, लाईक अ बेस्ट फ्रेंड. तर तसंच Shubh receive करून बाहेर जातो. गेटजवळ बाईक असते तिथे उभा राहून बोलत असतो कॉलवर त्या मुलीशी. आणि मग 15 ते 20 मिनिटांनी Kriya इथे हॉलमध्ये, तर Shubh नसतो. मग Shubh म्हणून हाक मारते तर Shubh बाहेर आहे असं सांगतो. Then Kriya बघते तर फोनवर बोलताना दिसतो आणि स्माईल करत बोलतो. तर Kriyaला वाटतं असेल कोणी, जाऊ दे. असं करून Kriya आत जाते, हॉलमध्ये बसते. Then Shubhची मम्मा येतात, चहा घेऊन येतात. तर Kriya सांगते त्यांना की Shubh बाहेर कॉलवर बोलत आहे. तर Kriya परत बाहेरून Shubhला बोलते की Shubh चहा झालाय, इकडे ये आणि चहा घेत बोल. येस, बरोबर आहे. तर Shubh बोलतो, हा थांब 5 मिनिटं येतो मी. तर Kriya तसंच Shubh जवळ येते आणि विचारते की एवढा कोणाचा कॉल आहे की तू आत येऊन बोलू शकत नाहीयेस, दाखव बघू दे. तर Shubh बोलतो, थांब तू बस आत, मी येतो आणि सांगतो सर्व, प्लीज तू चल आत. तर Kriya ऐकत नसते आणि दाखव फोन बोलून हिसकावून घेत असते. तर Shubh चिडतो की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, जे असं लहान मुलीसारखं वागत आहेस. तर Kriyaला पण राग येतो आणि तसंच आत चालली जाते आणि त्यानंतर Shubh पण 5 मिनिटांनी आत जातो. आत्ता काही खरं नाहीये Shubhचं. Shubh जातो तर Kriya रुसून फुगून बसलेली असते. तर Shubhची मम्मा चहा देत विचारतात Shubhला की एवढं कोणतं महत्त्वाचा फोन होता जे तू बाहेर बोलत होता आणि आत बोलवायला आली ती, तर तिला चिडून बोलला, नक्की काय चाललंय काय तुझं? तर Shubh बोलतो, माझ्या कामाबद्दल होतं, मग तेही सर्वांपुढे बोलायला पाहिजे का? तर Kriya लगेच Shubhच्या मम्माला बघत बोलते की नाही आई, हा खोटं बोलत आहे. जेव्हा जेव्हा कामाबद्दल कॉल असतो तेव्हा माझ्यासमोरच बोलतो, पण आता नाही बोलला, मीन्स ते कामाचा कॉल नव्हता, दुसरंच काहीतरी होतं. तर Shubh बोलतो हसत हसत की मम्माकडे बघून काय बोलते, माझ्याकडे बघत बोल ना. तर Kriya रागात बघत बोलते की तुझ्याकडे का बघू मी, तू कोण आहेस, माझ्याशी बोलायचं नाही आता, तू लक्षात ठेव, ज्यांना बोलत होता ना कॉलवर त्यांनाच जाऊन बोल, मी तुला काही विचारणार पण नाही आता. तर Shubh फक्त हसत बघतच असतो. तर Shubhची मम्मा बोलतात, हे असं वागणं बरोबर नाहीये तुझं Shubh, मला बिलकुल आवडलेलं नाहीये, सो हे बदल तू आणि थोडं नीट वागायला बोलायला शिक, कळलं का? And then next part is coming soon guys. <laughs> So part 343 मध्ये बघणार आहे आपण आता ह्यावर Shubh काय बोलतो, कसं रिॲक्ट करतो आणि Kriyaला जरा जास्तच राग आलेला आहे. सो आता Shubh कशी समजूत काढेल आणि दोघांमध्ये सर्व कसं नॉर्मल होईल आणि Shubhची मम्मा पुन्हा किती स्ट्रिक्टली समजावून सांगतात आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar. हां.